हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही विचार करत असाल एवढ्या दिवसांनी ब्लॉग करते. हो, तर खूपच उशिराने ब्लॉग करते. म्हणजे मी भारतीच्या लग्नाचा ब्लॉग करते. सो तुम्हाला माहीतच आहे की सर्वीकडे लेट जाण्याचा रेकॉर्ड आमचा तुटलेला आहे. आमच्या स्वतःच्या बेस्ट फ्रेंडच्या लग्नात आम्ही एवढ्या लेट पोचलेलो, जेव्हा तिचे 7 फेरे होत होते. म्हटलं जाऊ द्या, because तयारी करायला खूप टाईम झालेला. आम्ही तिघी तिघी तयारी करण्याच होतो. मग फायनली आम्ही मयुरी, मी आणि श्रेया तिघीजणी पोचलो आणि यांचे 7 फेरे होत होते. बघून एवढं भारी वाटत होतं ना, मी एक्सप्लेनच नाही करू शकत ती फिलिंग. खूप छान वाटत होतं. आणि तितक्यात म्हटलं मग काय करावं, मग आम्ही फोटोज वगैरे क्लिक करत होतो आम्ही सर्वांचे. मग थोड्या वेळाने रचना आली, रचना भेटली आम्हाला. मग ती म्हटली की गिफ्ट वगैरे दिलं का तुम्ही भारतीला? म्हटलं आम्ही अजून नाही दिलं, because त्यांचे फेरे चालू आहेत, मग कसं करायचं. मग म्हटलं तोपर्यंत आपण फोटोज वगैरे काढून घेऊयात. आणि यांचा व्हिडिओ शूट केला आणि मग यांची रील्स वगैरे चाललेल्या, ते नाही का की भांडे वगैरे देतात तसे ते रील्स चालू होत्या. आणि नंतर मग आम्ही गेलो आणि रचना आली होती. रचनाची तब्येत खराब होती, तर मी म्हटलं बस थोडं, आणि ती मला खायला वगैरे देत होती. म्हटलं अगं तू आराम कर. मग नंतर मग आम्ही थोड्या वेळाने तिला गिफ्ट वगैरे द्यायला गेलो. आणि नंतर मग भारतीला बोललो आपली रील काढायची राहिले. तरी मग काय करणार, एवढं घाईघाईमध्ये काहीच होत नाही ते मला समजलं. आणि नंतर मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. जेवताना पण म्हणजे मी म्हटलं की आपण थोडंसं काही आम्ही फोटोज वगैरे म्हणजे क्लिक केले होते, बट एवढं काही सगळेजण थकूनच होतो. तर म्हटलं मग माझा ब्लॉग स्टार्ट केला आणि यांचं पण डिस्कशन चालू होतं. तर मी म्हटलं यांना की कॅमेराकडे बघा तुम्ही, कारण सर्वजण थकूनच होते, कारण 2-3 दिवसाचं हळद वगैरे हे सर्व होतं. आणि या दोघांची पण व्हिडिओ शूट केले जेवताना मी. आणि नंतर मग काय म्हणलं राहू द्या, आता काय रील काढायचं राहिलेलंच आहे. सो मग आम्ही काय यांचा भरवण्याचा कार्यक्रम चालू होता. नंतर मग आला शेवटी तो क्षण बिदायचा वगैरे. तर मला तर राहवत नव्हतं, मी तर गप्प पाठीमागे होते, because मला हे रडाबिडाचं एकदम जमतच नाही. आणि मग नंतर काय पाठीमागत होती, शेवटी जण मग रडायला लागली भारती वगैरे, तर कसं नाही वाटलं. मग आम्हाला ती सोबत घेऊन गेली आणि म्हटलं काळजी घे सर्व. आणि हे दोघीजण तर रडायलाच लागल्या. भाई मी तर पाठीमागच होती बाबा. तर सो असं झालं माझ्या बेस्ट फ्रेंडचं लग्न. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. आणि असंच प्रेम देत राहा, असंच आपल्या म्हणजे बेस्ट फ्रेंडला सर्वांना पुढे न्या. God bless you. Thank you, thank you, thank you.